हो हो, सांगितलं मला, मी बोलवतो त्यांना. कोणता? हो हो हो, अजून काय या अध्यक्ष महोदय, बसा बसा बसा. कॅमेरा तुला पाहिला का बोल?
डॉक्टर साहब.
दोस्त
क्या बात है, अभी आ रहा है तेरा प्रेमी.
5 साल हो गए. ही यांच्या राजकारणाला कंटाळलेली आहे.
भाऊ, जळगाव जिल्ह्याच्या उमेदवारीबद्दल बरेचसे शंका ह्या ठिकाणी घेतल्या जात आहेत, तर काय सांगणार तुम्ही?
काय ते शंका घ्यायचं काय कारण आहे? मला वाटतं आता आमच्या उमेदवारी देण्याबाबतीत काही नियम आहेत, काही नियमावली आमची आहे आणि त्यामुळे मग इथे जे आमचं पार्लमेंटरी आमचं जे बोर्ड आहे, सिलेक्शन बोर्ड, निवड समिती, त्याच्यामध्ये चर्चा होते. तिथून मग पार्लमेंटरी बोर्ड जे आहे आमचं केंद्रीय निवड समिती जी आहे तिथे जाऊन त्या नावावर चर्चा होते आणि त्यातून एक नाव त्या ठिकाणी जाहीर होतं. मला वाटतं तीच पद्धत जी दरवर्षी आहे ती यावर्षी आहे आणि उद्या परवापर्यंत एक पहिली यादी येईल उद्यापर्यंत, मला असं वाटतं आज उद्यामध्ये.
भाऊ, राष्ट्रवादीकडनं असा आरोप होत झाला की मुलं पळवणाऱ्या टोळीकडे जळगाव आणि रावेर मतदारसंघात स्थानिक म्हणजे जळगावातच उमेदवार नाही बाबा, असा आरोप झाला.
नाही, मला नाही वाटत. आमच्याकडे, मी तुम्हाला यादी दिली, आमच्याकडे जवळपास 14-15 लोक आणि 51 एक दिग्गज उमेदवार आमच्याकडे आहेत. ते तर आम्हालाच मोठा प्रश्न पडला आहे की आता उमेदवारी द्यावी कुणाला. 51 एक मोठी नावं आमच्याकडे या ठिकाणी आहेत आणि आता हे निकालावरून कळेल. मला वाटतं आतापर्यंत जळगाव जिल्ह्यात जेवढे सगळ्या निवडणुकांचे निकाल लागलेत, मग महापालिका असेल, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, आज काँग्रेस राष्ट्रवादीचं सगळं सुपडं साफ झालेलं आहे जळगाव जिल्ह्यामध्ये, काही शिल्लक राहिलेलं नाही. आता आमदार सुद्धा एवढ्या 11-12 जणांतून 12-13 जणांतून एकच आमदार शिल्लक राहिलेला आहे. काँग्रेसचा तर झिरो बजेट आहे, राष्ट्रवादीचा एकच आमदार आहे, जिल्हा परिषद त्यांच्याकडे नाही आहे. म्हणजे मला वाटतं त्यांचं काहीच राहिलेलं नाही असं त्यांनी म्हणून त्यांची पाठ थोपटून घेऊ नये. एखादा आमदार आता पुढच्या वेळी त्यांनी निवडून आणून दाखवावा, खासदारकीचा प्रश्नच नाहीये.
हो, एक शेवटचं सांगता की कुठला नेता मोठा नेता नाव सांगू शकाल का?
नाही, आज आम्ही असं नाही, अजून आम्ही एक्सपोज करणार नाही, पण अजून आहेत इच्छुक आमच्याकडे येणारे मोठे नेते आहेत की ज्यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश हवा आहे, त्यांच्या मुलांना हवा आहे, आहे अजूनही. पण की जास्त वेळ लागणार नाही, 2-3 दिवसामध्ये आपल्याला पुन्हा बघायला मिळेल या ठिकाणी पक्षामध्ये आमच्या कोण कोण येत आहे. आणि विशेष करून रणजितसिंग मोहिते पाटील जे आलेले आहेत ते बिनशर्त आलेले आहेत, त्यांनी कुठली अट आम्हाला टाकलेली नाही की आम्हाला तुमच्या पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करायचा आहे, आम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये काम करायचं आहे, हे सांगून ते या ठिकाणी आलेले आहेत.
भाऊ, तुम्ही रावेर लोकसभेसाठी रक्षा खडसेंची शिफारस करताय, मग जळगाव लोकसभेसाठी कोणाची करताय?
नाही, मी शिफारस म्हणून नाही, मी तिकडचा मतदार आहे म्हणून मला विचारलं की तुमचा कल काय, म्हणून मी त्या ठिकाणी सांगितलं. मला शिफारस करण्याचा कुठलाही कोणाचा अधिकार नाही. आमच्याकडे पद्धत आहे, एक त्याची स्ट्रॅटेजी असते आमच्याकडे त्या ठिकाणी आणि त्या प्रोसेस असते, आमची प्रोसिजर आहे आणि त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत असतात. इथे आम्ही जवळपास 3-3 वेळा सर्वे प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही अगदी तालुका वाईज, गाव वाईज दोन ठिकाणी केलेला आहे. कुठला पक्ष पाहिजे, कुठला उमेदवार पाहिजे, काय तुमचं म्हणणं आहे, काय चुकलं आहे, काय बरोबर आहे, असे अतिशय व्यवस्थितपणे हे 3-3 सर्वे आम्ही या ठिकाणी केले आणि त्यातून आम्ही हे नावाचं सॉर्टिंग केलेलं आहे. ती नावं इथून दिल्लीला अशी जाऊन त्यातून आमचा उमेदवार जो आहे तो या ठिकाणी ठरत असतो. त्यामुळे आम्ही इथे शिफारस केली नाही केली हा काही फरक पडत नाही, परंतु निश्चित तिकीट मागणाऱ्यांची संख्या आमच्याकडे मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे यावेळेला जरा आमचा कसच लागणार आहे.
ते भाजपात प्रवेश करताय, काय सांगणार तुम्ही?
आज मी बघतोय चाललेलं एक राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजयसिंग दादा मोहिते पाटील, त्यांचे चिरंजीव रणजितसिंग मोहिते पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. 2-3 वेळा त्यांची आमची भेट त्या ठिकाणी झाली, माननीय मुख्यमंत्री मोदींची भेट झालेली आहे. आणि आज मी दूरदर्शनच बघतोय की त्यांच्या मतदारसंघामध्ये एक मोठी बैठक त्यांनी आयोजित केलेली आहे आणि त्या सर्वांचा कल आहे की आता यापुढे आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा आणि तिथेच आपलं सगळं राजकारण पुढचं करावं अशी एक त्यांची धारणा झालेली आहे. त्यामुळे मला वाटतं उद्या ते दुपारी मुंबई येथे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील.
भाऊ, अजून कुठले नेते सांगू शकाल का? अजून काँग्रेसचे पण काही नेते तुमच्या संपर्कात आहेत सांगितलं.
आहेत. मी त्या दिवशी सांगितलं की 5-6 लोक आहेत जे आमच्या संपर्कामध्ये आपण बघतात दररोज कोणी ना कोणी त्या ठिकाणी पक्षामध्ये येत आहे. काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते आहेत, मोठे नेते असले तरी त्यांचे मुलं सुद्धा पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करतायत. आणि आता लोकांचा विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे, लोकांचा विश्वास माननीय देवेंद्रच्या नेतृत्वावर, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर आहे. आणि म्हणून या सगळ्या पक्षांना कंटाळून आता नवीन जी पिढी आहे, जे तरुण आहेत, सुशिक्षित आहेत, अतिशय उच्च शिक्षित आहेत, ती सगळी नवीन पिढी ही भारतीय जनता पक्षाकडे या ठिकाणी वळलेली आहे. आणि त्याचाच परिणाम आपण बघतायत की मग सुजय विखे पाटील असतील, रणजितसिंग दादा असतील, मदन भोसले साहेबांचा परवा त्या ठिकाणी प्रवेश झाला. अजून 2 दिवसामध्ये परवा तुम्हाला दिसेल की अजून कोण कोण पक्षामध्ये येत आहे आणि सगळी नवीन पिढी जी आहे.